नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आम स्वागत आहे आपलं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अतिशय सुंदर आणि गहन अर्थ असलेल्या विषयावर बोलणार आहोत. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या ज्ञानेश्वरीतील दुसऱ्या अध्यायातील चौतीसावी ओवी. ही ओवी भगवद्गीते गीतेच्या संदर्भात आहे, जिथे अर्जुन आपल्या मनातील संभ्रम भगवान श्रीकृष्णासमोर मांडतो. चला आता या थेट ओवीकडे वळू आणि त्याचा अर्थ समजून घेऊ. पण मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर हात जोडून विनंती करतोय, पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि व्हिडिओवरच्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. आणि हो, हाईप असेल तर हाईपसुद्धा करायला विसरू नका. प्रथम आपण ओवी समजून घेऊया. जया लागी मने वीरू आम्ही स्वप्नीही न शके धरू तया प्रत्यक्ष केवी करू घातू देवा. या ओवीचा साधा अर्थ आहे, अर्जुन श्री कृष्णांना म्हणतात, हे देवा, ज्या गोष्टीमुळे माझे मन भयभीत आणि अस्वस्थ आहे त्याचा मी विचार सुद्धा करू शकत नाही. त्या गोष्टी प्रत्यक्षात कशा करू शकतो? मी युद्धात माझ्या बंधूंचा, गुरुजनांचा वध कसा करू? ही ओवी अर्जुनाच्या मनातील द्वंद्व आणि नैतिक संभ्रम दाखवू दाखवते. ही ओवी भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील आहे, जिथे अर्जुन युद्धभूमीवर उभा आहे आणि त्याच्या समोर त्याचे कुटुंब, गुरु आणि मित्र उभे आहेत. त्याला त्यांच्याशी युद्ध करायचे नाही, कारण त्याला वाटते की यामुळे पाप लागेल आणि कुटुंबाचा नाश होईल. या ओवीत अर्जुनाची मानसिक अवस्था स्पष्ट दिसते. त्याचे मन भीतीने आणि संभ्रमाने ग्रासले आहे. तो म्हणतो, मी स्वप्नातही त्याचा विचार करू शकत नाही, तर प्रत्यक्षात हे कसे करू? ज्ञानेश्वर महाराजांनी ही ओवी मराठीत इतक्या सुंदर आणि सहज पद्धतीने लिहिली आहे की ती प्रत्येक सामान्य माणसाला समजते. त्यांनी अर्जुनाच्या भावना आपल्या शब्दातून जिवंत केल्या आहेत. ही ओवी केवळ युद्धाच्या संदर्भात नाही, तर आपल्या आयुष्यातील नैतिक द्वंद्वांचे प्रतीक देखील आहे. आपण अनेकदा अशा अनेक परिस्थितीत सापडतो जिथे आपल्याला कठीण निर्णय घ्यावे लागतात, जे आपल्याला मना जे आपल्या मनाला आणि हृदयाला पटत नाही. या ओवीचा खरा अर्थ समजायचा असेल तर आपल्याला भगवद्गीतेच्या मूळ शिकवणीचा विचार करावा लागेल. अर्जुनाच्या या संभ्रमावर श्रीकृष्ण काय उत्तर देतात? ते सांगतात, आत्मा अमर आहे आणि शरीर नश्वर आहे. युद्धात जे मरतात ते फक्त देह आणि आत्मा नाही. पण अर्जुनाला हे समजण्यासाठी वेळ लागतो. ही ओवी आपल्याला शिकवते, आपण आपल्या कर्तव्यापासून पळ काढू नये, पण त्याच वेळी आपल्या भावनांना आणि नैतिकतेचा आदर करायला हवा. ज्ञानेश्वर महाराज इथे अर्जुनाच्या भावनांना खूप संवेदनशीलपणे मांडतात. स्वप्नीही न शके धरू हे शब्द दाखवतात की अर्जुनाला युद्धाचा विचार इतका अस्वस्थ करतो की स्वप्नातही त्याचा विचार सहन करू शकत नाही. पण यातून एक मोठा संदेश मिळतो. आपण आपल्या भीती आणि संभ्रमाला सामोरं गेल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. श्रीकृष्ण अर्जुनाला मार्गदर्शन करतात. कर्तव्याचा मार्ग सोपा नसतो, पण तोच योग्य असतो. मित्रांनो, ही ओवी फक्त अर्जुनाच्या काळापुरते मर्यादित नव्हती. आजच्या काळातही आपण अनेकदा असेच द्वंद्व अनुभवतो. नोकरीत एखादा कठीण निर्णय घ्यावा लागतो किंवा कुटुंबात एखादी जबाबदारी घ्यावी लागते, ती आपल्या भावनिक दृष्ट्या कठीण असते. अशा वेळी आपण अर्जुनासारखे विचारतो, हे मी कसं करू? आपण ज्ञानेश्वरी आपल्याला शिकवते की आपल्या कर्तव्यातून पळ काढण्याऐवजी आपण श्रीकृष्णासारखा मार्गदर्शक शोधला पाहिजेत. मग तो गुरु किंवा मेंटॉर किंवा आपल्या आतला विवेक असो. मित्रांनो, ज्ञानेश्वरीतील ही चौतीसावी ओवी आपल्याला खूप काही शिकवते. भीती, संभ्रम असतील तरी कर्तव्यातील कर्तव्याचा मार्ग सोडू नको. श्रीकृष्ण आणि अर आणि ज्ञानेश्वर महाराज यांचे मार्गदर्शन आपल्याला नेहमीच प्रेरणा देत असतं. तेव्हा ही ओवी तुम्हाला कशी वाटली? तुमच्या आयुष्यात असा कोणता प्रसंग आला आहे जिथे तुम्हाला असा संभ्रम वाटला आहे? आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि हो, जर तुम्हाला असेच आध्यात्मिक आणि प्रेरणादायी व्हिडिओ पाहायचे असतील तर आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या ओवीमध्ये आणि पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.